Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खळबळजनक! हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचे अपहरण, बेदम मारलं आणि पुलात फेकलं. धाराशिव येथील हॉटेल भाग्यश्रीचे मालक मडके हे कारजवळ गेले असता त्यांना गाडीच्या खिडकीमध्ये अडवून त्यांचे अपहरण करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. सोशल मीडियावर चर्चेत असलेल्या हॉटेल भाग्यश्रीबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. धाराशिवमधील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचे अपहरण करण्यात आलं आहे. बुधवारी सायंकाळच्या सुमारास पाच जणांनी त्यांचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या नागेश मडके यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचे बुधवारी अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. नागेश मडके हे त्यांच्या हॉटेलसमोर उभे होते. त्यावेळी एक चारचाकी तिथे आली. त्या गाडीमधील लोकांनी सेल्फीच्या बहाण्याने नागेश मडके यांना बोलावून घेतलं. मडके हे कारजवळ गेले असता त्यांना गाडीच्या डिक्कीमध्ये अडवून त्यांचे अपहरण करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. या अपहरणकर्त्यांनी त्यांना पाच किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. यावेळी गाडीत त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. त्याला मारून टाकू, मरेपर्यंत सोडायचं नाही, याला मारून टाकायचं आणि पुलात फेकून द्यायचं अशी धमकी ते देत होते. त्यांनी पुढे वडगावच्या पुलावर फेकून दिलं, असा खळबळजनक दावा स्वतः भाग्यश्रीचे मालक नागेश मडकेंनी केला आहे. दरम्यान मला याआधीही धमकीचे फोन आले होते. त्यानंतर असा मारहाणीचा प्रकार घडला असल्याचे मडके यांनी सांगितलं आहे.
सर, काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच घेर टाकले की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
अन थोड्याशाला ती म्हणायची की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं, म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणलं.
किती वाजता घडला प्रकार?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हं.
कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं, काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो.